आपण पाहतो तर शेतीची कामे ही सर्व बैल करतात. बैलांशिवाय शेतीला नांगरणी, कोळपणी व्यवस्थित होत नाही. शेतामध्ये जर अन्नधान्य पेरायचं असेल तर बैलजोडी ही नांगराला जुंपल्या जाते. पाठीमागे त्याला नांगर जोडला जातो व त्याला पेरणी यंत्र जोडलं जातं व जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के शेतकरी लोक हे अजूनही मध्यमवर्गीय आहेत, गरीब आहेत. ते प्रगती प्रगतशील शेती करू शकत नाहीत, यंत्रणेद्वारे जमीन पेरू शकत नाहीत. त्यामुळे बैलजोडीच ही शेताला उपयोगी पडते आणि शेतामध्ये नांगरण्यासाठी, शेतामध्ये बी बियाणे पेरण्यासाठी, शेतामध्ये अन्नधान्य उगवून आणण्यासाठी, पेरण्यासाठी बैलजोडीचाच वापर केला जातो. तर नांगराला आपण सुरुवातीला बैलजोडी जुंपतो, नंतर ना पेरणी यंत्र जोडतो आणि शेतामध्ये पूर्ण आपण अन्नधान्य पेरून त्या अन्नधान्याला व्यवस्थित पाणी देऊन बी बियाणाला नंतर त्याचं व्यवस्थित रोपामध्ये रूपांतर होऊन त्याला नंतर अन्नधान्य वरती येतं आणि त्याची वेळेवर कापणी करून ती कापणी परत यंत्राद्वारे व्यवस्थित काढून नंतर त्याचं रूपांतर हे धान्यामध्ये होतं. बैलांना बळीराजा देखील म्हटले जाते, कारण जर शेतीच नसेल, शेतामध्ये उत्पन्नच नसेल तर आपण खाणार काय? सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे हा. जर शेतामध्ये उत्पन्न जर व्यवस्थित भरपूर झालं नाही तर जगातली अफाट वाढलेली लोकसंख्या अन्नधान्याच्या रूपात खाणार काय? कारण आपल्याकडे भरपूर सोनं असू द्या, चांदी असू द्या, पैसे असू द्या, डायमंड असू द्या, हिरे मोती असू द्या, जे काही असेल तेवढे बंगले, गाड्या, घोड्या सर्व काही असू द्या, परंतु योग्य वेळेवर जे पाहिजे तेच लागत आहे. जर एखाद्या व्यक्तीला खूप भूक लागली आहे आणि त्या व्यक्तीसमोर एका साईडला ताटामध्ये भरपूर सोनं ठेवलेलं आहे, भरपूर प्रमाणात डायमंड हिरे ठेवलेले आहेत आणि खा म्हटलं तर खाईल का? म्हणून सर्वात महत्त्वाचं सोनं म्हणजे आपलं अन्नधान्य आहे आणि अन्नधान्य पिकवणारा प्राणी हा म्हणजे आपला बळीराजा म्हणजे बैल. बैलाच्या कष्टानं शेतामध्ये पेरणी केल्या जाते. म्हणून शेतीच्या कामामध्ये बैलाला, शेतकऱ्याला जेवढं महत्त्व आहे तेवढ्याच बरोबरीनं श बैलाला देखील महत्त्व आहे. बैलांना उन्हाळ्यामध्ये शेती नांगरण्यासाठी खूप हार्डवर्क करावं लागतं. मोठे मोठे जमीन तापलेली असते आणि ती जमीन म चे ढेकळं म्हणजे नांगरटीद्वारे ढेकळात म्हणजे ती नांगर ढेकळामध्ये घालून ते परत वर काढून म्हणजे खूप उन्हाळ्याचं गरमीचं बैलांना काम करावं लागतं, फार कष्टाचं. आणि त्यांना आपण एरवी ज्यावेळेस काम असतं त्यावेळेस जेवढं जपतो तेवढंच आपण उतारवयामध्ये देखील बैलांना जपलं पाहिजे, कारण आपल्याला त्यांनी खूप कितीतरी वर्ष खूप काही पिकून दिलेलं असतं. मग प्रत्येक शेतकऱ्याने बैलांना वयोवृद्ध बैल झाला तरी पण जपलं पाहिजे. परंतु या कथेतून तुम्हाला इथे एक मोटिवेशनल कथा सांगत आहे. या कथेतून तुमच्या लक्षात येईल की जसं एखाद्या एखादा मुलगा आईवडिलांना खूप म्हातार झाल्यानंतर जशी हेळसांड करतो, तसंच या मोटिवेशनल कथेमधून तुम्हाला लक्षात येईल की म्हातारा बैल झालेला आहे वयोवृद्ध आणि त्या बैलावर एक वेळ वाईट वेळ येते, त्यावेळेस तोच त्याचा मालक शेतकरी कशा पद्धतीने त्याचे उपकार फेडतो, तर आपण पाहूयात पुढे. एक म्हातारा झालेला बैल वयोवृद्ध झालेला असतो, वय झालेलं असतं त्या बैलाचं, आणि तो बैल चुकून चुकून सहजच एका कोरड्या विहिरीमध्ये पडतो. म्हणजे खूप काही खोल विहीर नसते ती, परंतु तो त्याच्यामध्ये पडतो आणि पडल्यानंतर तो खूप जोरजोरात ओरडायला लागतो. तो आजूबाजूला पाहतो, त्याच्या लक्षात येतं की आपण विहिरीत पडलो आहोत. मग तो बचावासाठी जोरजोरात ओरडू लागतो. मग बाहेर शेतकरी असतो, शेतामध्ये काम करत असतो, त्याच्या लक्षात येतं की आवाज येऊ लागला आहे आपल्या बैलाचा. तो धावत पळत येतो, पाहतो तर त्याला विहिरीतून आवाज येतो. विहिरीत वाकून पाहतो, तो विहिरीत तो त्याला त्याचा बैल पडलेला दिसतो. बैल पडल्यानंतर तो पाहतो इकडे तिकडे, त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो, परंतु शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही की याला आता वाचवावं कसं. मग शेतकरी विचार करतो, तर याचा काय आता उपयोगही नाही म्हणे, हा तर बैल आता म्हातारा झालेला आहे, याला वर काढूनही काही उपयोग नाही, मग त्यापेक्षा आपण याला विहिरीतच त्याचं अंतिम क्रिया करू, त्याला दफन करू, त्याच्यावर माती टाकू, असे विचार त्याच्या डोक्यात येऊ लागले शेतकऱ्याच्या. त्या गावाची एक पद्धत असते की आपल्या आपल्या गावातील गाय असो किंवा बैल असो, जेही काही मृत होईल त्याला वरून माती टाकण्यासाठी गा पूर्ण गावातल्या लोकांना बोलवतात. म्हणून तो गावामध्ये जातो आणि गावकऱ्यांना सांगतो की माझ्या बैलाची अंतिम क्रिया करायची आहे, तो विहिरीतच पडलेला आहे आणि मला काही त्याला वरती काढायचं नाही आहे, तुम्ही सर्वजण चला आपण त्याच्यावर माती टाकूयात. असं म्हटल्यानंतर गावकरी सर्वजण मिळून येतात आणि आपापल्या खोऱ्याने किंवा टोपल्याने एक एक टोपलं त्याच्यावर माती टाकायला पाहतात. परंतु माती अंगावर पडल्याबरोबर बैल खूप जोरजोरात ओरडायला लागतो, कारण तो जास्त घाबरतो, परंतु त्याचा ओरडण्याचा काहीही फायदा होत नाही असं त्याच्या लक्षात येतं. मग ते तो एकदमच शांत होतो आणि ते त्यानं असं ठरव तो ठरवतो स्वतःच्या मनामध्ये की आता माझ्या ओरडण्याचा या लोकांवर काही फायदा होत नाही आहे. आणि वरून माती पडली.
वरून माती पडली की बैल पडलेली माती असा असा अंग मागे पुढं करून झटकायचा आणि ती माती खाली पाडायचा आणि त्या मातीवर चढायचा. वरून माती पडली की परत अंग झटकायचा आणि माती खाली पाडायचा आणि एक पाव, एक शिडी म्हणजे एक थोडंसं अर्धा इंच वर चढायचा. या पद्धतीने तो बैल हळूहळू वर येऊ लागला. गावामध्ये भरपूर लोक असल्यामुळं भरपूर लोक माती टाकत होते आणि तो हळूहळू वर येत होता आणि एक अंतिम वेळ अशी आली की तो किनाऱ्यावर आला आणि तो पटकन उडी मारून बाहेर निघाला. फिरून त्याने मालकाकडे देखील पाहिलं नाही आणि तो तसाच शेतामध्ये दूर निघून गेला. असेच तुमच्या जीवनामध्ये देखील काही लोक असतील की ज्यांच्यासाठी तुम्ही खूप काही केलं आहे, परंतु तुमच्यावर वेळ आल्यावर ते तुमच्यासाठीही काही करणार नाहीत. उलट तुमचा आत असलेला विश्वास, तुमचा असलेला उत्साह घालवतील, उलट तुम्हाला त्रास दे देतील. परंतु तुम्ही तुमचा विश्वास खंबीरपणे धैर्य राखून ठेवायचं आणि या बैलाने संकटातून बुद्धीने जशी मात केली, बुद्धीने संकटावर जशी मात केली, तशी तुम्ही आलेल्या संकटावर आपल्या स्वतःच्या हिमतीने, बुद्धीने मात करू शकाल. जीवनात तुम्हाला साथ देणारी सगळ्यात मोठी बुद्धी आहे, हतियार धैर्य आहे. सगळ्यात मोठं औषध म्हणजे हसू आहे आणि सर्वात मोठं असलेला स्वतःवर हा विश्वास. आणि खरं पाहिलं म्हणजे हे सर्व काही फ्री आहे, निशुल्क आहे आणि आपण ठरवायचं आहे की आपण आपल्या विश्वासानं आपण आपल्या संकटावर मात करायची.